147 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये प्रथमच असं घडलं. नितीश कुमार रेड्डी आणि वॉशिंग्टन सुंदर यांना एवढं भारी मैदान गाजवलं. तर नेमकं काय घडलं? नितीश कुमार रेड्डीने 8व्या क्रमांकावर फलंदाजीला येताना भारतासाठी बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या चौथ्या कसोटीत शतकी खेळी केली. नितीशचं हे कसोटीतील पहिलं शतक ठरलं आणि लेकाचं मैलभरावर शतक पाहून त्याचे वडील ढसढसा रडले. ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजाचा समाचार घेताना नितीशने भारतावरील फॉलोऑनचे देखील संकट टाळलं. त्याला 9व्या क्रमांकावर फलंदाजीला आलेल्या वॉशिंग्टन सुंदरची साथ मिळाली आणि भारताच्या दोन्ही खेळाडूंना कसोटी क्रिकेटच्या 147 वर्षाच्या इतिहासात आतापर्यंत कोणालाच न जमलेला पराक्रम केला. तर नेमका काय पराक्रम झाला? तर 8व्या क्रमांकावर शतक धरणारा तो भारताचा चौथा फलंदाज ठरला. यापूर्वी 1990 मध्ये कपिल देव, 2002 मध्ये अजित आगरकर आणि 2007 मध्ये अनिल कुंबळे यांनी इंग्लंडमध्ये शतकी खेळी केली होती. नितीश वॉशिंग्टन यांची 127 धावांची भागीदारी ही भारताबाहेर 8व्या विकेटसाठीची तिसरी सर्वोत्तम भागीदारी ठरली. नितीशने 176 चेंडूचा सामना करताना नाबाद 105 धावा केल्या आहेत. 8व्या आणि 9व्या क्रमांकाच्या फलंदाजांनी एका डावात प्रत्येकी 150हून अधिक चेंडूचा सामना करण्याची ही 147 वर्षाच्या क्रिकेट इतिहासातील पहिलीच वेळ आहे, असा दावा ब्रॉडकास्टकडून केला गेला आहे. नितीशनं आजच्या खेळात आणखी एक विक्रम नावावर केला. सचिन तेंडुलकर आणि ऋषभ पंत यांच्यानंतर ऑस्ट्रेलियात कसोटी शतक झळकवणारा नितीश हा तिसरा युवा फलंदाज मात्र ठरला आहे. खऱ्या अर्थाने अशा प्रकारे मात्र ह्या युवा फलंदाजाने मात्र ते बी ऑस्ट्रेलियाविरुद्ध दमदार फलंदाजी केली. वॉशिंग्टन सुंदरने देखील 50 केली आणि खऱ्या अर्थाने 8व्या आणि 9व्या क्रमांकाची सर्वोत्तम आणि सर्वोच्च अशी खऱ्या अर्थाने 150 वर्षामध्ये अशी कोणी भागीदारी केली नव्हती आणि भारताच्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थाने क्रिकेटमध्ये खऱ्या अर्थाने यांनी मात्र हे सर्वोत्तम आणि सर्वोच्च अशी भागीदारी ठरली.